सर्वांना सुप्रभात. आणि या सत्रामध्ये आता आपणासमोर जे व्यक्त झालेले प्राध्यापक आदरणीय डॉक्टर गणेश मुडेगावकर सर, बुधाराम सर, त्यांची संपूर्ण टीम आणि आपल्यासाठी अत्यंत तळमळीने कार्य करणारे, मार्गदर्शन करणारे, आपलं स्वतःचं अधिक क्षमताधिष्ठित शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी धडपडणारे सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकारी. आता सरांनी आपणाला तिसऱ्या दिवसाच्या प्रथम सत्रामध्ये जो विषय मांडला, सरांचं खरं तर आभार मानण्यासाठी मी उभा आहे. पण सांगावं असं वाटलं की काल आलेले प्राध्यापक डॉक्टर गणेशजी सॉरी शशिकांतजी Shinde sir, Budharam sir, Santosh Pawar sir आणि त्यांचे बाकी सर्व सहकारी, आपलं शहर हे जिल्ह्याची राजधानीचं शहर आहे आणि त्या राजधानीच्या शहरामध्ये दिलं जाणारं शिक्षण ही त्याच स्तरावरचं असावं, उच्च प्रतीचं असावं, ही सगळी तळमळ आहे. आणि त्यासाठीच आपण सर्वजण या ठिकाणी केवळ एका आदेशावरती 50 तास बाजूला ठेवून आपली ती गरज आहे असं समजून आलो. आणि आत्ता सरांच्याही बोलण्यातून तेच लक्षात आलं की शिक्षक हे क्षमताधिष्ठित समृद्ध अशा प्रकारचं शिक्षण घेणारे शिक्षक असले पाहिजेत, तंत्रज्ञान स्नेही असले पाहिजेत. खूप विषयाला त्यांनी हात घातला. 2020च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची निर्मिती, रचना, वैशिष्ट्ये, महत्त्व, शिक्षकांची समृद्धता, कर्तव्य, तंत्रज्ञानाचं महत्त्व, समुपदेशन, मार्गदर्शन आणि बऱ्याचशा काही गोष्टी. मी आपल्या सर्वांच्या वतीने, डाएट सोलापूर जिल्हा याच्या वतीने आणि येऊ घालणाऱ्या या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या समृद्धतेसाठी, भल्यासाठी आम्ही कसोशीने प्रयत्न करू. नक्की त्याच्यामध्ये आमचा मोलाचा वाटा असेल अशी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने सरांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
शिकण्यासारखं काय असतं, मी प्रत्येक गोष्टीतून शिकत असतो. पवार सरांचा आणि मुडेगावकर सरांचा डाएटचा काय संबंध आहे का? नाही. पण तरी सुद्धा तुम्ही सगळेजण यायच्या अगोदरपासून ते तुम्ही घरी गेल्यानंतर सुद्धा 1-2 तास ते सगळं आपल्यासाठी राबतायत. या सगळ्यांसाठी, या संगमेश्वर संकुलासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. आणि डाएटच्या तर्फे आणि माध्यमिक शिक्षण विभाग सोलापूर या दोन्हीच्या तर्फे संगमेश्वर संकुलाचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य, उपप्राचार्य Kunte sir, Mudegaonkar sir, Pawar sir या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. कुकी हा तो शब्द इकडे पाहिजे होता. हा बोला कुलकर्णी सर. युनिव्हर्सल हा बघा, न बोलले बोला ना. इंद्रदेव, व्हेरी गुड. पाणी पाणीग्रहण, वा, सुंदर शब्द सांगितलं.
मॅडम, मी पण अर्थाकडे जात नाही, फक्त शब्द सांगतोय. पाणी जल माहिती आहे मला, तुम्ही पण केलेलं आहे. हा, स्टीम, स्टीम, OH. हा हा, बांबोडे सर सांगा.
मी पण एक सांगतो. Colourless and tasteless solvent.
हा हा, वैश्विक द्रावण. बर, इथं कोण मराठीचं शिक्षक आहे का? मराठी, मराठी. तुम्ही बोलायचं नाही सर, तुम्ही खूप बोललात. हा, दुसरा बेंच. हा, तोय उदक. हा बोला. अमृत, व्हेरी गुड. बोला. नीर, कार्बन.
फरक पडला, हा आपल्याला कमी करायचा आहे, बरोबर आहे. मग हा कमी करण्यासाठी हे लेक्चर आहे आणि हे कमी कसे करायचं हे समजण्यासाठी लेक्चर आहे. तुमचा 2AB कमी पडतोय तर ते वाढवा आणि तुम्ही रिस्पॉन्स मला कमी देताय. जाऊयात आपण पुढं. बघा, आता सोलापूर जिल्ह्याचा आपण परफॉर्मन्स बघूया. मी सांगितलं तुम्हाला गणिताचा 30% आहे, तुम्हाला दिसेल तर मी तोंडी सांगतो. गणिताचा 30% आहे. गणिताचा 30%चा अर्थ काय मी आपण पहिला बघूया. बघा, 30% म्हणजे काय की समजा वर्गामध्ये मुलं आहेत आणि त्या मुलांना मी प्रत्येकी 100-100 प्रश्न असलेली MCQ परीक्षा दिली. गणिताचे 100 प्रश्न दिले मुलांना. किती दिले गणिताचे? 100-100 प्रश्न मुलांना दिले. ओके, आता काय होतं बघा की एक मुलगा 100 पैकी 80 प्रश्न करत सोडवतो, एक मुलगा 100 मध्ये 50 सोडवतो, एक मुलगा 100 मध्ये 20 सोडवतो. प्रश्न गणिताचे सोडवता येत नाहीत, येतं दहावीचे. डेंजर कंडिशन आहे. बोर्डाचा निकाल किती टक्के? 100%. बोर्डाच्या परीक्षेमध्ये गणिताला मार्क किती मुलांना? 100 पैकी 100. न्यास परीक्षेमध्ये किती? 100 पैकी 30. कशामुळे गॅप पडतोय हा? कशामुळे फरक पडतोय? फरक पडतोय का नाही? न्यासचा निकालाला दुसऱ्या दिवशी लोकसत्ताला आर्टिकल आलं संपादकीमध्ये, संपादकीला आर्टिकल आलं की बोर्डाचा निकाल 95-96%, न्यासचा निकाल 30-35%. कुठं फरक पडतो? काय नेमकी अडचण आहे? अडचण सिंपल आहे, मी तुम्हाला थोडं जागृत करतो बघा, सिंपल जागृत करतो साध्या गोष्टीमध्ये.